आज आपण अभिनेत्री अश्विनी काळसेकरबद्दल माहिती जाणून घेत आहोत. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेली अश्विनी मूळची मुंबईची. व्यवसायाने एअर होस्टेस असलेली अश्विनी अभिनेत्री बनेल असा तिने कधी विचारही केला नव्हता. मैत्रिणीबरोबर ऑडिशनला गेली असता अचानक अश्विनीची निवड झाली. एका प्रसिद्ध मालिकेसाठी तिची निवड झाली आणि अश्विनी TV जगतामध्ये ओळखीचा चेहरा बनली. एका मुलाखतीदरम्यान तिने सांगितलं, एअर होस्टेस असताना शुक्रवारी मला सुट्टी असायची आणि त्या दरम्यान एक मैत्रीण मला ऑडिशनला घेऊन गेली. त्यावेळी कबीर भाटिया यांनी माझी ऑडिशन घेतली आणि शांती या मालिकेसाठी निवड केली. शांती मालिका ऑन एअर होईपर्यंत एअरलाईन्सची नोकरी सोडली नव्हती. एव्हाना मी शांतीचं शूटिंग माझ्या सुट्टीच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी करायचे. पण आज मी जे काही आहे त्याबद्दल मला फार आनंद आहे आणि अभिनयासाठी नोकरी सोडल्याचा मला पश्चाताप होत नाही. विशेष म्हणजे अश्विनीने कधीही अभिनयाचं प्रशिक्षण नाही घेतलं. अश्विनीचे तिच्या दमदार अभिनयासाठी नेहमीच कौतुक केलं जातं. इतकं असलं तरी कधी ती कोणाकडे काम मागायला गेली नाही. खूप कमी लोकांसोबत आणि जवळच्या लोकांसोबत काम करते आणि त्यातच तिला समाधान वाटतं असं ती सांगते. बॉलिवूडमध्ये गाजणारं एक खणखणीत मराठी नाव म्हणजे अश्विनी काळसेकर. अश्विनी तशी मुख्य भूमिकेत कधी दिसली नाही, पण तिने ज्या भूमिका केल्या त्या इतक्या लक्षणीय ठरल्या की प्रेक्षक त्या कधीही विसरणं शक्य नाही. मग गोलमाल असो, भूलभुलैया असो किंवा लक्ष्मी, तिच्याविषयी अनेक बडे कलाकार आदराने बोलतात. इतका तिचा दरारा आहे. ती कधीही कोणत्या पार्टीमध्ये दिसत नाही, पण कामातून मात्र बरंच काही बोलते. अश्विनी अभिनयात तशी उशिरा आली, कारण मूळ अभिनय हा तिचा पिंड नव्हता. अश्विनी एअर होस्टेस होती. मग तिने नृत्याचे कार्यक्रम केले आणि मग ती अभिनयाकडे वळली. एअर होस्टेससोबत ती उत्तम डान्सर आहे. ती सांगते, मी क्लासिकल डान्सर आहे. अभिनेत्री हेमा मालिनी यांच्यासोबत तिने कथ्थक परफॉर्मन्स केलेला आहे. पण पुढे मला अभिनयातून संधी मिळत गेल्या आणि मी अभिनयात रमत गेले. अश्विनी यांनी आजवर अनेक मालिका, चित्रपटात काम केलंय. मराठी कार्यक्रम Fu Bai फूच्या त्या परीक्षक होत्या. अश्विनी ज्या पद्धतीने बॉलिवूडमध्ये काम करते त्याचा सर्व मराठी प्रेक्षकांना आदर आहे. जवळपास 22 ते 23 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना आपलं काम परफेक्ट असल्यावर योग्य तो मान आणि प्रेम मिळतं असं त्या कायम सांगतात. खलनायिका ते विनोदी भूमिका अगदी लिलया पेलणाऱ्या अश्विनीचा एक मोठा चाहता वर्ग आहे. काही कलाकार टेलिव्हिजन आणि रुपेरी पडद्यावर अगदी सहज वावरतात आणि दोन्ही माध्यमातील प्रेक्षकांना त्यांचं कामही प्रचंड आवडतं. 2006 ते 2009 या दरम्यान अश्विनीने रंगवलेली Kasamh Se या मालिकेत जिज्ञासा वालिया खलनायकी भूमिका प्रेक्षकांनी डोक्यावर घेतली होती. जिज्ञासाचा लुक खूप गाजला. डार्क काजळ, मोठी टिकली आणि नाकातील मोठी नोज पिन ही तिची सिग्नेचर स्टाईल ठरली. याचप्रमाणे CIDमधील अश्विनीच्या कामाची प्रचंड प्रशंसा झाली. अश्विनीने रामगोपाल वर्मा, एकता कपूर, रोहित शेट्टी, श्रीराम राघवन यांच्यासारख्या दिग्गज अभिनेत्यांबरोबर काम केलं आहे.
दूरदर्शन जेव्हा भारतात चालू केलं तेव्हा कुणालाही असं वाटलं नसेल की पुढे जाऊन TV मालिका ही इंडस्ट्री होईल. कित्येक लोकांचे रोजगार सांभाळणारं मोठं साधन या सिरियल्स ठरतील. सिनेमाच्या पडद्याइतका छोटा पडदा देखील तितक्याच ताकदीनं उभा राहील असं सांगणाऱ्या लोकांना वेड्यात काढलं असतं. छोटा पडदा ते मोठा पडदा असा प्रवास करणारे बरेच कलाकार आपण पाहतो. शाहरुख, विद्या बालन, आशुतोष राणा हे सुरुवातीला TV मालिकातील कलाकार होते, पण त्यांच्यातील कलागुणांना वाव देणारा छोटा पडदा त्यांना सिनेमाच्या सिल्वर स्क्रीनवर घेऊन गेला. काही कलाकार असे आहेत जे दोन्ही ठिकाणी लीलया वावरत असतात. तेवढ्याच ताकदीने मोठ्या पडद्यावर वावरतात आणि छोटा पडदा देखील गाजवतात. अश्विनी काळसेकर हे एक तसंच नाव. दोन्ही पडद्यावर सहज वावरणारी, खलनायिकेचा रोलही सहज करणारी आणि तशाच विनोदी भूमिका देखील सहजपणे साकारणारी. तिचं गोलमालमधलं काम बघा आणि खाकीमधली हवालदाराची बायको आठवा. त्याचबरोबरीने TV मालिकांमधील तिच्या भूमिका पहा. अश्विनी हे एक आपलं नाव ठळकपणे लोकांसमोर आलेलं आहे. अश्विनीला आता चित्रपटसृष्टीत येऊन 25 वर्ष झाली. विनोदी भूमिका, पॉझिटिव्ह भूमिका हे करूनही अश्विनी लक्षात राहते ते निगेटिव्ह भूमिकांसाठी. CID या प्रसिद्ध मालिकेत अश्विनी काळसेकरची भूमिका पॉझिटिव्ह होती. खुदा गवाह या सिनेमात श्रीदेवीनं मोठी नोज पिन वापरली होती. ती तिला फार आवडली. तिनं तशीच पिन जिज्ञासावाले या भूमिकेसाठी वापरली. त्यानंतर तिला एकता कपूरच्या Jodha Akbar या सिरियलमध्ये माहम अंगा ही भूमिका मिळाली. हे पात्र थोडं कठोर होतं. लोकांनी त्याही भूमिकेचं कौतुक केलं. मग अश्विनीला गोलमाल हा चित्रपट मिळाला. अतिशय विनोदी असलेला हा सिनेमा खूप चालला. मग गोलमालचे सिक्वेल निघाले. पुढे अश्विनीने काही हॉरर सिनेमात देखील काम केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे अश्विनीनं अभिनयासाठी कसलंही प्रशिक्षण घेतलेलं नाही. ती सांगते, माझा कुणीही मॅनेजर नाही. जे काही मला काम मिळालं, जे माझे मित्र होते त्यांनीच मला माझं काम मिळवून दिलं. सिनेमात केलेलं कामही माझ्या मित्रांसोबतच केलं. माझी एकही एजन्सी नाही जी माझी मार्केटिंग करेल. जे काही काम मिळालं ते मित्रमैत्रिणींच्या सहाय्याने. मोठे बॅनर माझ्याकडे का येतील, ते तर स्टार लोकांकडेच जाणार. पण मला तिथेही काम मिळालं ते माझ्या ओळखीच्या माध्यमातूनच. एका मुलाखतीत अश्विनी सांगते, आम्ही TV कलाकार इथं आलो, कामं केली, मिळवली ती आमच्या टॅलेंट आणि व्यावसायिकतेच्या जीवावर. याच गोष्टीमुळे आम्ही आजही इथं टिकून आहोत. ना कुणी गॉडफादर, ना मॅनेजर, ना कुटुंबाची अभिनयाची पार्श्वभूमी. पण तरीही आज आम्ही कलाकार इथे आहोत. प्रत्येकजण रोहित शेट्टी नसतो, प्रत्येकजण श्रीराम राघवन नसतो. मला अप्रोच होणं त्यांना सोपं वाटलं, शक्यही झालं. ही शक्यता इतरांबाबत थोडी कमी असू शकते. इतरांना अप्रोच होणं त्यांना जमेल असं नाही, पण ते माझ्या बाबतीत झालं. कोणत्याही मोठ्या प्रोड्युसरचं, बॅनरचं नाव न घेता इथं एक मोठी गोष्ट सांगितली. मोठे प्रोड्युसर, मोठे बॅनर मोठ्या कलाकारांनाच घेतात. रोहित शेट्टी, राघवन यांचा फोन आला तर अश्विनी सिनेमासाठी कधीही नकार देत नाही. रामगोपाल वर्मा, एकता कपूर यांचंही मोठं योगदान आपल्या फिल्मी करिअरला आहे असं ती सांगते. अश्विनीने दोन विवाह केले. अश्विनीचं पहिलं लग्न 1998 साली TV अभिनेता नितेश पांडेसोबत झालं होतं. पण काही कारणाने त्यांचा 2002 साली घटस्फोट झाला.
त्यानंतर 2009 साली अश्विनीने अभिनेता मुरली शर्माबरोबर दुसरा संसार थाटला. मुरली अश्विनीपेक्षा 3 वर्षांनी लहान आहे. विशेष म्हणजे अश्विनीचा पहिला पतीसुद्धा तिच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान होता. अश्विनीचा दुसरा पती मुरली शर्माचंही हे दुसरं लग्न आहे. एका मुलाखतीत मुरलीने सांगितलं की प्रकाश झा यांच्या अपहरण चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान अनेकदा एकत्र प्रवास करण्याचा योग आला आणि त्या दरम्यान दोघांची मैत्री झाली. हळूहळू या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी विवाहाचा निर्णय घेतला. मुरली हा मूळचा आंध्र प्रदेशचा असून मुरलीने आतापर्यंत तेलुगू, तमिळ, मल्याळम आणि हिंदी चित्रपटात काम केलेलं आहे. मुरलीला मराठी, हिंदी, गुजराती, तेलुगू आणि तमिळ या 5 भाषा बोलता येतात. काहीही असो, पण आज अश्विनी काळसेकर हे नाव आहे. कामासाठी असलेलं समर्पण माणसाला किती चांगल्या गोष्टी देतं हेच अश्विनीकडे पाहून समजतं, नाही का? अश्विनीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.